नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत स्थायी समिती सदस्यांची निवड प्रक्रिया ऐनवेळी रद्द केल्यामुळे विरोधक महाविकास आघाडीचे सदस्य संतप्त झालेत. सभेनंतर सदस्य सभागृहात बसून राहिले. एक तासानंतर सीओ यांच्या दालनात खाली बसून तासभर ठिय्या आंदोलन करून चर्चा सुरू होती. विषय तहकूब करणाऱ्या अध्यक्ष व उपमुख्य कार्यकारी अधिकारी तडवी यांना निलंबित करा, असा आग्रही सदस्यांनी धरला. यावेळी नियमांचा बराच वेळ खलही झाला. सीओ यांनी 2 दिवसात सभेचे इतिवृत्त देण्याचे आश्वासन दिल्यानंतर 5 वाजता मावी सदस्यांनी ठिय्या आंदोलन मागे घेतले. तसेच सभेत प्रारंभी विधीवरून बराच वेळ खडाजंगी झाली. मात्र विषय समितींच्या निवडीचा विषय आला तेव्हा तो मंजूर झाला. मात्र अध्यक्ष अश्विनी पाटील यांनी स्थायी समितीसाठी नियुक्त होणाऱ्या सदस्यांचा विषय तहकूब केला. पुढील विषय पुकारून सभा संपवली. विरोधक महाविकास आघाडीचे सदस्य मात्र संतापले. निवडीची प्रक्रिया कारणाशिवाय रद्द करून करता येत नाही, असे सांगत राष्ट्रवादीचे पक्षनेते किरण पाटील यांनी सीओ व पदाधिकाऱ्यांना फैलावर घेतले. तसेच विरोधी पक्षनेते पोपटराव सोनवणे व सदस्य ललित वारुळे यांनी जोरदार विरोध केला.
माणसं बोलवतात, इतक्या लवकर बोलत नाही.
एक मध्ये बोलतोय, आपली तयारी आपण आहे का पूर्ण?
मी सदरचा विषय तहकूब करत आहे.
लवकर करा, काय चला.
कशी तहकूब करतात कोणत्या नियमाने?
काय कारण
अरे साहेब,
पहिल्या मीटिंगमध्ये आम्हाला
निवडणूक प्रक्रिया थांबवतात ते कोणत्या क्रमाने तुम्ही थांबवता?
कायद्यामध्ये आहे ना साहेब, आहे ना.
जनतेने लेखी द्यावं.
कायद्यामध्ये करा ना.
कोणत्या क्रमात निवडणूक प्रक्रिया थांबवताय?
एक मिनिट, हो, काय मिनिट, चालले कुठं? हा?
ती तयारी आहे. शिव मॅडम, ती तयारी आमची. 4 दिवस इथं बसू आम्ही, 4 दिवस बसू. एकही सर, एकही आपला जो सदस्य असेल, एकही उठणार नाही. 4 दिवस इथं बसायचं.
चला.
हे माझ्या गटातील गाव आहे आणि त्या ठिकाणी शाळा खोल्यांचं बांधकाम बंद आहे. मागच्या 6 महिन्याच्या पूर्वी जीबी मध्ये आपण सांगितलं होतं की त्याच्यावर आपण कारवाई करू.
भाजप पदाधिकाऱ्याचा
धिक्कार असो. निषेध आहे, निषेध आहे. लोकशाहीचा खून करणाऱ्या या जिल्हा परिषद अध्यक्षांचा निषेध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही घालून दिलेली, ती लोकशाहीचा खून आज या ठिकाणी झालेला आहे. आज
जेव्हा निवडणुका केव्हा होतात, निवडणुकीची बूथ रचना होते, त्याच्यासाठी बंदोबस्त असतो, मतपत्रिका असतात, या सर्व प्रक्रिया करायला यांना वेळ लागत. त्यांचं काम आहे ना, तुम्ही ज्या अर्थी निवडणूक कार्यक्रम
अर्ज आलेले आहेत, ज्या अर्थी त्या अर्थी ती निवडणूक होणार आहे.
ते अर्ज आलेले नाही, निवडणूक
धिक्कार असो, धिक्कार असो. या प्रशासनाचा धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो. या प्रशासनाचा धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार. निवडणूक प्रक्रिया राबवायलाच पाहिजे. निवडणूक प्रक्रिया राबवायलाच पाहिजे. या प्रशासनाचा
पारदर्शक नरेंद्र मोदीचा पारदर्शक व्यवहार आहे, भाजप सरकारचा पारदर्शक व्यवहार आहे. पारदर्शक होऊ द्या, आमचं म्हणणं ऐकून घ्या आणि मीडिया समोर होऊ द्या.
सर्वांना आपण न्याय दिला पाहिजे म्हणून शासन आपल्या 15 ते 20 लाख रुपये दरमहा करतं, अधिकारी पण असतात आणि म्हणून कायद्याने ती निवडणूक झाली पाहिजे, तिची प्रक्रिया राबवली गेली पाहिजे. ती आता येऊन काही त्यांचे सदस्य म्हणतात की आम्हाला मतदान प्रक्रिया माहिती नाही. जो माणूस या जिल्हा परिषदेमध्ये निवडून येतो त्याला या सर्व प्रक्रियातून जावं लागतं. प्रक्रिया काय होती, जेवढे अर्ज होते त्यांचे अर्ज घेऊन त्याप्रमाणे केलं पाहिजे होतं आणि म्हणून लोकशाहीचा खून केला. मी तुम्हाला सभेमध्ये सुद्धा विचारलं मॅडम की निवडणूक प्रक्रिया थांबवता येते का? निवडणूक प्रक्रिया भारत निवडणूक आयोग सुद्धा थांबवू शकत नाही, ही 3-4 कारणं सोडली तर, आणि कोर्ट पण थांबवू शकत नाही. एकदा प्रक्रिया सुरू झाली, प्रक्रिया पार पाडण्याऐवजी विरोधकांची संख्या लक्षात घेऊन त्यांचा आग्रह हक्क डावलण्याचा प्रयत्न केला. आमच्याकडे SC member आहेत, ST आहेत, महिला आहेत, हे सर्वजण काय यांना मतदान प्रक्रिया माहीत नाही का? आणि तिकडच्या बाजून सांगितलं की आम्हाला मतदान प्रक्रिया माहीत नाही. कोणाला प्रक्रिया माहीत आहे नाही आहे याच्यासाठी निवडणुका थांबवता येत नाही, कायद्याने तरी निवडणुका थांबवल्या. ही गोष्ट याचा मी त्या ठिकाणी निषेध केला, धिक्कार केला. आणि म्हणून प्रशासन अधिकारी म्हणून आपण काय भूमिका घेणार याची हे आपल्याला भेटण्यासाठी आपल्या कानावर या गोष्टी, कारण या जिल्हा परिषदेचे प्रमुख तुम्ही आहात. जरी
मॅडम, फक्त माझी मी एक छोटीशी विनंती तुम्हाला करतो. आपण जिल्हा परिषद अध्यक्षांच्या निलंबनाचा आणि डेप्टी सीओ तडवी साहेबांच्या निलंबनाचा प्रस्ताव कमिशनर साहेबांना पाठवावी आमची प्रमुख मागणी, विनंती आमची आपल्याला.
जेवढी चुकी मॅडम म्हणजे सत्ताधाऱ्यांची, अध्यक्षाची, तेवढी चुकी तडवी साहेबांची. मला सांगा, नाही नाही नाही, जर अजेंड्यावरती 21व्या क्रमांकावरती तुमचा 22व्या क्रमांकावरती निवडणुकीचा जो विषय घेतला म्हणजे प्रशासनाची आणि लोकप्रतिनिधींची म्हणजे अध्यक्षांची, सत्ताधाऱ्यांची तयारी होती म्हणून घेतला ना.
डेप्टी सीईओ ने सभामध्ये सुद्धा सांगितलेली आहे की प्रशासन की तयारी आहे. आपण सगळ्यांनी ऐकलं.
याचा काय विषय?
अप्लिकेशन किती आहे त्यांच्याप्रमाणे नक्की इलेक्शन होईल आणि ते नियमप्रमाणे होईल. त्यामध्ये काही हे होणार नाही.
मॅडम, म्हणजे आज नियम
नाही घेतली तर निलंबित करा. अध्यक्षांना पण निलंबित करा आणि तडवी साहेबांना पण निलंबित करा.
नियमप्रमाणे काय करता येईल ते आम्ही करू आणि हे कितना लवकर ते सभा वापस घेता येईल ते आम्ही इमिडिएटली ते सभा आम्ही इलेक्शनच्या अनुषंगाने घेऊ.
नाही मॅडम, मग आजची निवडणूक रद्द झाली बुवा. निवडणूक रद्द झाली का? सभा नाही म्हणते, निवडणूक रद्द झाली का? होता का?
त्याची निवडणूक
निवडणूक
मी रेकॉर्डिंग केलं जात तुमची रेकॉर्डिंग गिराशीच्या हातवारे करता माझी रेकॉर्डिंग
साहेब,
नाही, नाही, आपण रेकॉर्डिंगचा विषय नाही.
आहे.
याच्यामध्ये अध्यक्ष अधिकारी म्हणजे पीठासीन अधिकारी आहे ना, यांनी तो विषय तहकूब ठेवलेला आहे, त्यांना तो अधिकार आहे.
निवडणुकीचा विषय थांबवायचा.
देतो. तुम्हाला ते पाहिजे ना, देतो.
आणि तहकूब केल्यानंतर किती वेळ?
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.